हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी ना अगदी लग्नातल्या पंक्तीत जसा पुलाव मिळतो ना आज तसाच पुलाव बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो इथं बासमती तांदूळ पाण्यात छान भिजू घातले. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि मीठ याचं वाटण केले, थोडेसे गरम मसाले घेतलेत आणि आता मी मोठ्या कुकरमध्ये तेल टाकून घेते. तर तेलामध्ये आधी तेल छान तापून दिल्याच्या नंतर त्यात खडे मसाले टाकून घेऊयात. तर आज घरी येणार होते फौजींचे मित्र, तर मग हा व्हिडिओ मागच्या संडेचा आहे, मला एडिटिंगला टाईमच भेटला नाही, खूप साऱ्या क्लिप्स वगैरे काढून ठेवल्या. तर फायनली मग ह्या आठ दिवस झालेत व्हिडिओ पोस्ट करायला खूप लेट झाला.
त्यांना सुट्टी असल्यामुळे मग टाईमच भेटत नव्हता आणि
आणि मग आम्ही दोन तीन दिवस फिरायचा पण प्लॅनिंग केला होता. मग तिकडे पण आत्ता ते दोन ब्लॉग याच्या मागचे तेच झाले, बीचवर वगैरे अथरापल्ली वॉटरफॉल मी व्हिडिओ अपलोड केले, तेच एडिटिंगला खूप टाईम वगैरे गेला. तर मग फायनली म्हटलं चला आता आज हा व्हिडिओ एडिट करून टाकूयात, कारण खूप असे व्हिडिओ इतके घेऊन ठेवलेत की मोबाईलचं स्टोरेज खूप जाम झालं आहे. तर चला तर मी तुमच्यासोबत ही पुलावाची रेसिपी पण शेअर करते. तर मी हिरवी मिरची, मीठ आणि लसूण याचं वाटण करून घेतलं होतं, तर ते पण असं तेलात छानपैकी परतून घेतलं आहे. तर त्यांचे फ्रेंड येणार होते जेवण करायला, तर म्हटलं जे फौजमध्ये त्यांना रोज रोजच मिळतं असं नको आहे, पनीर वगैरे ते रोजच खातात, चिकन वगैरे, आपण आता असं काहीतरी वेगळं बनवू की जे फौजमध्ये वगैरे भेटत नाही. तर लग्नातल्या पंक्तीतलं जसं जेवण असतं ना, आम्ही आज तसंच बनवणार होतो. आम्ही दोघांनी पण प्लॅनिंग केला. तर आधी पनीरचंच प्लॅनिंग झाला होता, पण ते बोलले अरे पनीर तर ते दररोजच खातात. मग म्हटलं चला आपण आता काहीतरी वेगळं बनवूयात. तर मी इथं मस्त असा लग्नातल्या पंक्तीतला मिळतो ना तसा जिरा राईस, म्हणजे जो मसाले भात असतो ना, तर तो बनवणार आहे. तो खायला खूप टेस्टी लागतो. तर म्हटलं आज असं वेगळ्या पद्धतीने बनवूयात. तर, तर मी इथं मिरची, मीठ आणि लसूण छान तळून दिल्याच्या नंतर दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे घेतले होते, याला पण परतून घेते. तर आज असं वेगळाच मेनू बनवणार होते, गाजराचा हलवा, खीर. तर सगळ्याच रेसिपीचे ह्याच व्हिडिओमध्ये सगळ्याच रेसिपी टाकणं मला शक्य होणार नाही, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही पण बघायला खूप बोर होताल. मी पायनॅपलचा शिरा पण बनवला होता, तो पण खूप छान आहे, त्याची मी स्पेशल रेसिपी नक्कीच अपलोड करेन आता, कारण तो खूप छान झाला होता. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण म्हणजे सांगितलं होतं मी पायनॅपलचा शिरा बनवला आहे, पण इतका छान झाला होता ना, तर त्याची पण रेसिपी लवकरच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कांदा पण छानपैकी तेलात परतून देते आधी.
कांदा परतल्याच्या नंतर यात मी एक टोमॅटो छानपैकी धुवून ॲड केलं आहे, म्हणजे याला आधी कट केलं आणि मग थोडंसं पाण्याने धुवून काढलं आणि मग याला आता परतून घेते. तर टोमॅटो आणि कांदा तेलात छानपैकी परतून देऊयात. टोमॅटो थोडंसं मऊ होईपर्यंत. टोमॅटो परतल्याच्या नंतर आपण यात मी जो पुलाव मसाला असतो तो मसाला ॲड करणार आहे. आपण म्हणजे साधाच पुलाव बनवणार आहोत, त्यामुळे याच्यात काही हळद ॲड करायची नाही. तर मी पुलाव मसाला ॲड केला आहे. त्यानंतर जे कट करून घेतले तर याच्यात आपण आता जे कट करून घेतले होते ते भाज्या टाकून घेऊ. त्यामध्ये फ्लावर, मटर आणि तोंडुळे हे होते आणि एक बटाटं होतं मध मध्यम आकाराचं. तर हे सगळं मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं होतं. तोंडुळे पण असे उभे उभे कट केले होते, ते पण खायला या पुलावामध्ये खूप छान लागतात. लग्नातल्या भातात तर नक्कीच असतात. आज अशा तशा पद्धतीचाच बनवणार होते, कारण फौजमध्ये त्यांचे फ्रेंड येणार होते. तर फौजमध्ये असं जेवण नाही भेटत, म्हणजे साधा राईस वगैरे तर दररोज असतो, डाळ भात पण रोज असतो, पनीर पण. मग तसं बनवण्यापेक्षा ना मग आम्ही काहीतरी असं वेगळं प्लॅनिंग केलं आणि म्हणजे त्यामुळं मग म्हणलं चला तर आज आपण असं वेगळ्या पद्धतीने पुलाव बनवूयात. आणि हा पुलाव ना खरंच खायला खूप टेस्टी झाला होता, छान झाला होता, म्हणून मी व्हिडिओ आधी शूट करून ठेवले होते, कारण हा पुलाव ना कधी पण केला ना तो खूपच छान होतो. तर म्हटलं चला आपण आता तुमच्याबरोबर पण शेअर करूयात. तर तर ही जी भाज्या कट करून घेतल्या होत्या त्या टाकून मी मसाल्यात छानपैकी परतून देते. आता यात चवीनुसार ना मीठ ॲड करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने होतो आणि अगदी झटपटच होतो. खूप कमी वेळात मी बनवला, कारण मला अजून पण खूप साऱ्या रेसिपी बनवायच्या होत्या. म्हणजे मी ना कोणाला जर असं जेवण करायचं असलं ना, बनवायचं असलं ना, तर मी खूप एक्सायटेड असते. म्हणजे मला असं वाटतं खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मी म्हणजे बनवायला आवडतं मला. तर मग मला अजून पण खूप सारं बनवायचं होतं, मग मी असं पटपट बनवून घेतलं. तर मसाल्याने असा पुलावचा इतका छान असा वास येत होता ना, ह्या मसाल्यात उतरला होता. तर जे तांदूळ मी भिजू घातले होते, तर इथं मी पाच जणांसाठी बनवणार होते, तर मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला होता. पाच म्हणजे तसे सहा, हां सहा जण, पाच ते सहा जणांसाठी बनवणार होते. तर मी इथं भिजू घातला होता आधी दहा ते पंधरा मिनटं हा तांदूळ, आणि मग टाकून घेते, जेणेकरून आपला भात अजून छान बनतो आणि लवकर पण शिजतो. तर आता जेवढा तांदूळ टाकला होता ना, तर समजा एक वाटी किंवा तर वाटीच्या अंदाजाने हा दोन वाटी तांदूळ होता. तर दोन वाटी तांदळासाठी म्हणजे मोठाली वाटी होती ती, दोन वाटी तांदळासाठी चार वाटी पाणी टाकायचं. एकदम परफेक्ट असा भात आपला तयार होतो. जास्त म्हणजे एकदम मापात आणि मोकळा लुसलुशीत भात इथं तयार होतो. तर मी आता याला गरम पाण्याचा वापर करणार आहे. तर मी आता हे पाणी गरम करून घेतलं होतं, ते पाणी यात टाकून घेते.
कारण कोणतीही भाजी किंवा भात वगैरे बिर्याणी वगैरे करायची असली तर गरम पाण्याचा जर वापर केला तर त्या भाजीची चव तशीच राहते आणि त्याला तर्री पण एक छान येते. तर आता भाताला तर काय आपल्याला तर्रीची गरज नाही, पण गिरवीच्या भाज्यांसाठी पण आपण गरम पाण्याचा जर वापर केला तर त्या भाजीची तर्री पण छान येते. तर मी आता इथं पाणी टाकून मिक्स करते एकदा आणि याचं झाकण ठेवून याला तीन ते चार शिट्ट्या काढून घेते. तर मी हा मोठ्या कुकरचा वापर खूप दिवस झाले केलाच नव्हता. मी जेव्हापासून छोटा कुकर घेतला हा ठेवूनच दिला होता. तर आज फायनली जास्त जणांचा स्वयंपाक करायचा योग आला, त्यामुळे मग मी हा मोठा कुकर काढला आणि खूप दिवसातून याचा वापर करत होते. तसं तर मी मुंबईला असताना हा कुकर वापरायचे, पण ते छोटा कुकर घेतल्यापासून ना मला असं वाटतं की हा कुकर खूप मोठा झा मोठा वाटतोय मला आता. त्यानंतर पुलाव झाल्याच्या नंतर म्हणलं आता इथं गाजराचा हलवा करून घेते, कारण काल आम्ही त्या मी व्हिडिओ पोस्ट केला होता केरळमध्ये मार्केट, तर त्या मार्केटमध्ये ना आम्हाला असे लाल गाजर भेटले होते, शक्यतो इथं भेटत नाहीत. आणि मग ते पण सुकून जायच्या आधी म्हणले याचा पण हलवा करते आणि आता जेवायला पण येणार आहे तर त्यांना पण वाढता येईल मग. त्यामुळे मग मी इथं कढईमध्ये तूप टाकून आधी थोडेसे ड्रायफ्रूट भाजून घेत होते. ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्याच्या नंतर मग जे किसलेलं गाजर होतं ते पण तुपात छान परतून घेतलं. तर इथं शक्यतो असं गाजर भेटत नाही, आता मकर संक्रांतीच्या वेळेस आपल्याकडे असे लाल गाजर भेटतात, पण त्या मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर ते गाजर भेटतं. त्यानंतर दुधावरची जी शाई होती थोडीशी ती पण टाकून घेतली, जेणेकरून आपल्या गाजराच्या हलव्याला खूप छान चव येते. आणि थोडंसं दूध टाकून याला दुधात छानपैकी आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. तर याला आता थोडंसं झाकण ठेवून दुधात शिजवून देते मी. तर आता दुधात पण याला छानपैकी शिजवून दिलंय आणि इथं दीड वाटी गाजरासाठी मी एक वाटी साखर टाकते आणि याला छान असं मिक्स करून घेऊन याच्यावर ड्रायफ्रूट टाकून देऊ. जोपर्यंत साखर विरघळते, साखरेचं पण परत पाणी होतं आणि त्यात पण हा गाजराचा हलवा छानपैकी शिजला जातो. तर इथं आपला गाजराचा हलवा पण बनवून झाला होता आता शिजल्याच्या नंतर. त्यानंतर मी इथं खीर पण बनवली होती. म्हणजे तर स्वीटमध्ये ना मी आज तीन पदार्थ बनवले होते. खिरीचं काही असं नव्हतं, पण अचानकच म्हटलं चला पुरी पण केली आहे मग खीर पण बनवूयात, तर म्हणून मग खीर पण बनवली आणि गाजराचा हलवा आणि एक पायनॅपलचा शिरा बनवला होता. तर सगळं माझा इथं स्वयंपाक बनवून तयार होता. आता फक्त ते यायचीच वाट बघत होते. इथं मी बटाटा आणि मटरची भाजी केली होती, याची पण रेसिपी मी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये दिली होती, त्यामुळे याच्यात नाही दिली. आणि मस्त असा पुलाव केला होता, पुलाव पण खूप छान झाला. गाजराचा हलवा आणि ह्या पायनॅपलचा शिरा हा तर खूपच छान लागतो खायला, याची पण मी एक सेपरेट रेसिपी बनवते. तर इथं माझा सगळा स्वयंपाक वगैरे इथं तयार झाला होता मस्त.
तर त्यांचे मित्र घरी आलेच होते.
तर म्हणलं आता चला ते बसले, थोडे गप्पा वगैरे मारल्या आणि मग म्हटलं आता ताटं करून घेते, कारण श्रीषाला पण परत झोप लागली ना मग ती खूप किरकिर करत असते. तर त्या त्यांना यायला आठ नऊ वाजले, आठ साडेआठ झाले होते. तर म्हटलं चला आता ताटं वगैरे करून घेते. तर इथं मस्त असे ताटं वगैरे करून घेतले. तर सगळ्याच गोष्टीचं असं वाटतं की व्हिडिओ काढावा, पण कधी कधी खूप घाई असते आणि शक्यतो मग पॉसिबल होतच नाही. म्हणजे पुऱ्या बनवल्या म्हणजे नाही का, आता स्वयं सगळे स्वयंपाकाची थाळीचा मी असं ठरवलं होतं की आज मस्त सगळे व्हिडिओ काढते, पण आम्ही फिरायला पण गेलो, खूप सारे व्हिडिओ वगैरे क्लिप्स घेतले, स्टोरेज पण एवढं फुल झालं, काही काही त्यांच्या मोबाईलमध्ये पण शूट केले. पण त्यानंतर मग असं होतं कधी कधी घाई गडबडीत सगळंच शूट करणं राहून जातं किंवा मग श्रीषाला बघून पण सगळं करायचं असतं. तसं ते पण घरीच होते आज, म्हणजे त्यांचे मित्र येणार होते. तर जेवायला हा मागच्या संडेचा व्हिडिओ आहे, मी ह्या संडेला पोस्ट करते.
तर सुट्टी असली ना ते रुटीन कसं दिवस उजडतो आणि कसा मावळतो ना हेच कळतच नाही.
म्हणजे खूप आठ दिवस झालेत की एवढ्या सगळ्या क्लिप्स काढून ठेवल्यात, पण एडिटिंग अभावी राहतात तस त्या.
म्हणजे खूप फास्ट फास्ट रुटीन जातं आणि मग आम्ही दोघीच असलो ना मग आम्हाला करमत नाही आणि मग एडिटिंग वगैरे.
तर याच्यात आमचा कसं तरी टायमिंग निघून जातो. तर इथं मी असे ताटं करून घेत होते, कारण ते आलेच होते, त्यांच्या गप्पा गोष्टी चांगल्या रंगल्या होत्या. तर श्रीषा पण मधी मधी मला राहून राहून लुडबुड करत होती. तर स्पेशली मला असं, कारण आता फौजींसोबत तरी आम्ही फॅमिली, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, पण काही काही असे पण असतात सर्व्हिसला बाहेर की त्यांची फॅमिली त्यांच्यासोबत नसते आणि मग जे घरचं जेवण असतं आपल्या इकडं जे मिळतं ते इथं नाही भेटत, जे मेसमध्ये मिळतं तेच मुलांना खावं लागतं किंवा मग जे असेल तेच केरळ म्हणजे मेसमधलं जेवण असतं व्यवस्थित, पण जे आपल्याकडं गावाकडली एक चव असते की म्हणतात ना की म्हणजे वेगळंच असतं. तर मग म्हणलं असं काहीतरी जेवण बनवूयात आपण. आणि प ते पण म्हणले की आता तर परत आमचं पण खूप कामं सुरू होणार आहेत किंवा मुलं खूप सुट्टीला जाणार आहेत परत. तर म्हणलं मग ह्या संडेला हाय सुट्टी तर बोलवू मग आपण. हा मागच्या संडेचा व्हिडिओ आहे हा. तर मग त्यांनी बोलवलं आणि मग स्वयंपाक वगैरे झाला, मस्तपैकी ताट्या वगैरे करत होती श्रीषा मॅडम, अशी मध्ये मध्ये मला लुडबुड करत होती. तर सगळ्यांनी खरंच खूप आवडीने जेवण वगैरे केलं आणि मला पण असं खूप छान वाटतं मग बनवायला पण, कारण मग मी नॉनव्हेज पण बनवत असते, पण आता मार्गशीर्ष महिना पण चालू आहे आणि त्यातले एक दोघं जण खात पण नव्हते, त्यामुळं मग ते म्हणले वेगवेगळं बनवूस तर, हे म्हणले वेगवेगळं बनवूस तर मग असंच आपलं मस्तपैकी व्हेज जेवणच बनव.
तसं मी
तर मग असं व्हेज थाळीच बनवली होती, काहीतरी डिफरंट, म्हणजे बटाट्याची भाजी, अशी बटाट्याची भाजीची पण रेसिपी मी याच्या आधी तुमच्याबरोबर शेअर केली होती. अगदी लग्नातल्या पंक्तीत मिळते ना तशीच बनवली होती आणि अगदी तशीच टेस्ट लागते, खूप छान लागते ती लग्नातल्या पंक्तीसारखीच. म्हणून असं केरळमध्ये आम्ही असं आगळं वेगळं जेवण बनवलं, कारण तेच इडली सांबर किंवा मग पनीर वगैरे तेच तेच खाऊन असं बोरच होतं, किंवा पनीर वगैरे त्यांच्या मेसमध्ये कायमच भेटतं. मग असं मस्त वेगळं जेवण बनवलं होतं आणि सगळं जेवण खूप छान झालं होतं. तर आमच्या श्रीषा मॅडम अशी मधी मधी करीत होती आणि सगळ्यांनी असं मस्त जेवण वगैरे केलं, जेवण खूप आवडलं आणि सगळे असे मस्त गप्पा मारत जेवण वगैरे करत होते.
आणि सगळ्यांना जेवण.
तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर त्यानंतर मी पण छानपैकी असं जेवण वगैरे करून घेतलं. चला भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.